काँग्रेसची न्याय यात्रा कुठे ना कुठे तरी महाराष्ट्रामध्ये अन्याय झाला त्यांचा, तशा प्रकारचं तुम्ही एक ट्विट केलं, काय करणार?
नाही, मोठ्या फुशारकीमध्ये काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुल गांधीजी आणि त्यांचे सगळे बगल बच्चे हे न्याय का संकल्प न्याय यात्रा काढत होते. काढली न्याय यात्रा पूर्ण देशभरातून, महाराष्ट्रात तिचं रूपांतर झालं अन्याय यात्रेमध्ये. सांगलीमध्ये अन्याय, उत्तर मुंबईमध्ये जबरदस्तीने गळ्यात टाकून अन्याय, मध्य दक्षिणमध्ये त्यांच्या काँग्रेसच्या माननीय अध्यक्षा त्या सांगतात सीट न मिळाल्यामुळे अन्याय. आणि त्यामुळे जी न्याय यात्रा म्हणून काढली ती महाराष्ट्रात त्यांच्या मित्रपक्षांनी जशी त्या ठिकाणी वागणूक दिली की ती अन्याय यात्रेत रूपांतर झाली. आणि म्हणून न्याय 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 म्हणत फिरणारी काँग्रेस आता झालेले अन्याय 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 सांगत फिरते, हे महाराष्ट्र बघतोय.
स्टेट अध्यक्ष दोघांमध्ये युद्ध सुरू होताना पाहत, दोघं काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड आज पक्षश्रेष्ठीकडे यांच्याबद्दल तक्रार करायला गेली, काय याकडे कशा पाहता?
मला अंतर्गत खरं तर काँग्रेसच्या विषयात जायचं नाही, पण मी तुम्हाला सर्वसाधारणपणे सांगू शकतो की ज्या पद्धतीने आत लाथाबुक्क्या मारल्या जातात पक्षामध्ये काँग्रेसमध्ये, या सगळ्यामध्ये एकत्रितपणा, संघटन हा काँग्रेसमध्ये बिलकुल दिसत नाही. आणि वाईट या गोष्टीचं आहे की ज्या पद्धतीच्या बातम्या समोर येतात, समाज माध्यमांवर समोर येत आहे, तर नाना पटोले हे त्या ठिकाणी एका आमच्या बहिणीवर अन्याय करतायत. वर्षाताई आमच्या भगिनी ज्या आहेत त्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत. एका आपल्या समाजातील भगिनीवर पक्षांतर्गत अशा पद्धतीचा अन्याय करणं ज्या बातम्यातून समोर येतंय योग्य नाही. आणि म्हणून लोक हे सगळे उघड्या डोळ्याने पाहतायत.
अमोल कीर्तीकर यांच्या ईडीच्या कारवाई संदर्भात असं म्हटलंय की जर भाजप 400 पारचा नारा देत आहे, 400 पार होणार आहे, तर मग आता भाजपने ईडी कारवाया कमी केल्या पाहिजे.
मला वाटतं हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे. मी बातम्यात ऐकलं, मी प्रत्यक्षात ऐकलं नाही. जर गजाभाऊंनी असं सांगितलं असेल त्यांचं व्यक्तिगत मत आहे. ज्या पद्धतीने कारवाई ईडी करतं हे स्वयंभू आहे, ते वेगळं प्राधिकरण आहे, ते स्वतंत्र प्राधिकरण आहे. त्यांच्या कारवाईवर भाषण करण्याऐवजी ज्यांना वाटतं कारवाई चुकीची आहे त्यांनी कोर्टात जावं. कुठल्याही पद्धतीच्या अशा स्वतंत्र असलेल्या यंत्रणांच्या कारवाया या सगळ्या न्यायाधीशांच्या आणि न्यायालयाच्या खाली आहेत, तिकडे टाकून जाऊन त्यांनी म्हणावं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला भारतीय जनता पक्षाचं समर्थन नाही.
400 पारचा नारा दिलेला आहे, 400 पारच काय, संसद देखील ताब्यात घ्या, मात्र मित्र पक्षांना विश्वासात घ्या.
बिलकुल मित्र पक्षांना विश्वासात घेतले. गजाभाऊंचं व्यक्तिगत मत आहे. पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेब आहेत, गजाभाऊ हे वरिष्ठ नेते आहेत. गजाभाऊंचं मत हे आपल्या पक्षाकडे ते मांडू शकतात. भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेजींची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस, रामदास आठवलेजींचं RPI आणि आम्हाला समर्थन देणारा आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी, या सगळ्यांमध्ये उत्तम संवाद आहे. गजाभाऊ वरिष्ठ असल्यामुळे त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं, सार्वजनिक करण्याऐवजी त्यांच्या पक्षप्रमुखांमध्ये मांडलं तर ते जास्ती संयुक्तिक ठरेल, एवढीच मी त्यांना सूचना किंवा विनंती करू शकतो.
जागा वाटपचा अजून भाजप महायुतीमध्ये तिढा सुटला नाही. मुंबईचा जागा असेल किंवा
कुठलाही तिढा नसून कुठली जागा कोण पक्ष आणि कुठल्या पक्षातला कोण उमेदवार जिंकू शकतो याचा असेसमेंट आहे. या असेसमेंटवर चर्चा होणं ही लोकशाही प्रक्रिया आहे. यात एकमेकावर कुरघोडी किंवा एकमेकाची खेचाखेची असा मुद्दा नसून त्यावरचा संपूर्ण चर्चेचा भाग आहे आणि त्यामुळे योग्य दिशेने ती चर्चा चालू आहे.
ते आपल्या नावाची चर्चा सुरू.
मला वाटतं पूनमताईंचं नाव आम्ही केंद्रीय नेतृत्वाला सांगितलेलं आहे.
Thank you.